हाय, नमस्कार, शुभ सकाळ टू फॅमिली. कसे आहेत सगळे? चहा पाणी झाला का? सगळे बरेच असतील आणि सगळ्यांचा चहा पाणी पण झाला असणार, कारण आता वाजलेले आहेत साडेनऊ. तर मी एक अशा प्रसिद्ध अशा नटीला घेऊन आलेले आहे. ती नटी तुम्हाला सर्वांना माहीतच असणार, जिची आई वत्सला देशमुख आणि फौजदार, भुजंग, झुंज, सुशीला अशा भरपूर अशा सिनेमामध्ये काम केलेले आहे ती हिरोईन. तर कोण असेल ती हिरोईन ओळखा बरं. तर फौजदारमध्ये बघा नऊवारी साडी आणि मुंबईला गेल्यानंतर त्या बिल्डिंगमध्ये लावलेली ती मिसरी, मग वरनं ते पचापचा थुकलेली, तर त्या हिरोईनचं नाव आहे रंजना देशमुख. सुशीला पिक्चर कुणी कुणी बघितलेला आहे? कोणी बघितला नसेल तर नक्की तो पिक्चर बघा. आणि अरे संसार संसारामध्ये कुलदीप पवार आणि रंजनाची जोडी ती पण गाजली. परत मुंबईचा फौजदार झुंज पिक्चरमध्ये रंजना आणि रवींद्र महाजन यांची जोडी. परत फिटे अंधाराची जाळी हे गाणंसुद्धा त्यांच्यावरती चित्रित झालेलं आहे. बिनकामाचा नवरा अशोक सराफ आणि त्यांची जोडी, तो सुद्धा सिनेमा गाजलेला आहे. एक डाव भूताचा चांदणी पिक्चरसुद्धा तो त्यांच्यावरच आधारित आहे. एकदम भुरी भुरी अशी केस, तो पण पिक्चर कोणी कोणी पाहिलेला आहे ते पण सांगा. जखमी वाघीण, बिनकामाचा नवरासुद्धा पिक्चर एवढा भारी आहे ना, खूपच छान असा पिक्चर आहे. अजून पण ती हिरोईन पाहिजे होती, एवढी भारी हिरोईन होती, खरोखर रूपवान, सौंदर्यवान, पण काय नशिबाच्या पुढं काही चालत नाही माणसाचं. बेंगलोरला जाताना त्यांचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचे दोन्ही पण पाय गेले. पाय गेल्या कसं असतं माहिती आहे का, माणूस जोपर्यंत उभा आहे ना तोपर्यंत त्या माणसाला किंमत आहे, आणि एकदा तो माणूस आडवा झाला ना का त्याला शून्य किंमत असते. तर त्यांच्या आयुष्यात पण असंच झालं, दोन्ही पण पाय निकामी झाल्यामुळं त्यांचं करिअर पूर्ण स्टॉप झालं, म्हणजे करिअरच संपलं सगळं, पुढं काहीच म्हणजे झालेलं नाही. तर भरपूर असे चांगले चांगले सिनेमे दिलेले आहेत त्यांनी.
सुशीला पिक्चरमधलं सांगायचं म्हणलं तर अगोदर शिक्षिका अतिप्रसंगामुळं त्यांना कुठल्या कुठं नेऊन ठेवलं, तर हा पिक्चर तुम्ही आवर्जून बघा. परत झुंज पिक्चर म्हणजे त्याच्यामध्ये पण शिक्षिकाच, तिथून पुढं काय काय झालेलं आहे तो पिक्चर मला काय एवढा आठवत नाही, पण सुशीला पिक्चर मी बघितलेला आहे. अक्षरशः म्हणजे थिएटरच्या दारात उभं राहून त्यांनी हे सुद्धा वाटलेले, तिकीट वाटलेले आहेत त्या सिनेमामध्ये. आणि नटून थटून मी तुम्हा पुढे बसते, सांगा राया मी सांगे कशी दिसते, ते गाणं ज्यावेळेस स्टेजवर चालू होतं सुशीलामधलं, आणि त्याच वेळेस ज्या म्हणजे ते अविनाश मसुरकर म्हणून आहे हिरो त्या पिक्चरमधला, तर त्याने अतिप्रसंग झा केल्यामुळे ते जे त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या पिक्चरमध्ये जे उलथापालथ झालेली आहे ना, की त्याच्या तो पण त्यावेळेस तिथं आलेला असतो आहे. त्याला ते म्हणजे वाटतं की अपराध आपण केला, म्हणजे जी शिक्षिका होती ती स्टेजवर डान्स करते, तर त्याला कुठंतरी म्हणजे गिल्टी, मराठीमध्ये मला काय शब्द म्हणजे हा अपराधच म्हणा, म्हणजे आपण एवढा अपराध केला असं त्याला वा त्याच्यात वाटत. सुशीला एक डाव भूताचा, चानी बिनकामाचा नवरा, जखमी वाघीण, भुजंग आणि अरे संसार संसार, परत मुंबईचा फौजदार, असे छान छान पिक्चर दिलेले आहेत. तर एवढीच माहिती सांगते मी तुम्हाला. आणि रंजनाला भावपूर्ण श्रद्धांजली. तर एवढा छोटासा व्हिडिओ केलेला आहे मी. तर बाय बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक म्हणजे चांगली एक हिरोईन महाराष्ट्राने गमावली असं म्हणावं लागेल. तर बाय बाय सगळ्यांना.